हॅलो.
Hello hello.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई, सात जन्मांची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन. बळे आगळा राम कोदंडधारी, बळे आगळा राम कोदंडधारी. महाकाळ विक्राळ तोही झळाळी, महाकाळ विक्राळ तोही झळाळी. मानवा किंकरा कोण केव्हा, मानवा किंकरा कोण केव्हा. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम गणपती गजानन स्वयंभू विमलेश्वर आई कुलस्वामी श्री रामेश्वर स्वयंभू कुणकेश्वर आई भावका देवी देवी भराडी आई निर्वादेवी हरि हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ छत्रपती शिवाजी सत्यनारायण बजरंग सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री प्रमोद हरियाण कैलासवासी परशुराम पांचाळ कैलासवासी चिंतामणी पांचाळ कैलासवासी जयराम घाडीगावकर. या ठिकाणी आमचे मित्र अजय भुवड बुवा या ठिकाणी उपस्थित झाले. माझ्या विमलेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे या भांडूप नगरीतील अनेक भजनी कलावंत, त्यामध्ये हॅलो या ठिकाणी साऊंडवाले आहेत, त्या साऊंडवाल्यांचे देखील मी माझ्या मंडळाच्या वतीने त्यांचे देखील आभार मानतोय. धन्यवाद. खरं तर आज या ठिकाणी खूप समाधान वाटलं बुवा, नाही का? तो आत्ताच अभ्यासाक लागलो, पण त्याच्या दिसण्यावर जाऊ नको कोणी. जरी तो असो बारीक उंदीर दिसलो तर तो कधी ढेंगात माझ्या घुसात काय सांगता येत नाही. म्हणून सुरुवातीकच बोलले, मूर्ती लहान पण कीर्ती महान. खरोखर बुवानी कमी वयात एवढी बुवा प्रसिद्धी मिळवलात आणि माका समाधान वाटलं की माझ्या स्वरादेशाबरोबर आणखी एक नवीन स्वरादेश इलो.
पण खरोखर अतिशय सुंदर गायन पण त्यांचं सुंदर आहे, पण मनोरंजन देखील अतिशय सुंदर प्रकारे करतात. म्हणून सुरुवात या ठिकाणी सुरुवात केली आहे बुवा. कारण समीर कदम बुवा म्हटले की मजा येत हो, शेवटपर्यंत मजा येतात. पण बुवा अतिशय सुंदर या ठिकाणी भजन रसिक आहे, चाळीत बारी आहे नाही का, आपण घरी नाक्यावर नाही आहोत, त्यामुळे तोंड जरा काय ते शब्द टाकशील, कारण या ठिकाणी बुवा पुरुष वर्ग आहे तेवढ्याच महिला वर्ग देखील बुवा आज इथे थोड्या आहेत, पण घरातून काही लोक ऐकतायत नाही का, पण त्या महिलांचे हात आपल्या कानावर जातील असे बुवा शब्द फक्त आपल्या मुखातून येऊ दे नको, आपल्या म्हणजे आपल्या दोघांच्या. बाकी टिळो बिळो भारी लावलं. हे सगळ्यांका 32 दात परमेश्वरान दिला ना, लक्षात ठेवा. तुमका आमका सगळ्यांका 32, पण असो एकमेव आठवा आश्चर्य आहे जगात, म्हणजे आमच्या समीर कदम बुवांका फक्त 31 दात. सांगात बघा, एकाकडे होला त्याच्या काय आज सुरुवात असल्यामुळे काहीतरी कळ काढूक हवी नाही काय, आणि बरं ह्याची कळ काढूकच हवी असा काय नाही, तो न कळ काढता पेटणार माणूस हा. त्यामुळे आज नक्कीच मजा येणार शेवटपर्यंत. प्रथमतः नाही का परमेश्वराच्या बुवा आपण भजन करूया या ठिकाणी, कारण या ठिकाणी आमचे मित्र सुयश कराणे आज नवीन नामाचा बुवा या ठिकाणी भांडूप नगरीमध्ये तयार होतोय. जरा जोरदार टाळ्या आमच्या या सुयशसाठी झाल्या पाहिजेत. आज कित्येक भजन स्पर्धा आमचा सुयश पटकावतो, खरोखर बरं वाटतं. पूर्वी तसं होता, ह्यो ह्या लाईनचो, म्हणजे त्यावेळी पंचरत्न होऊन गेली नाही काय, म्हणजे त्या काळात आमका पटायचं की नाही ह्यो ह्या लाईनचो, ह्यो पाटील बुवांच्या लाईनचो, ह्यो कदम बुवांच्या लाईनचो, ह्यो परशुराम बुवांच्या लाईनचो. पण बुवा आता सुयश तुका पट्टा ना, कारण आता आम्ही का काय ठेवला नाही, कारण सगळे जे भजनी बुवा जरी त्या पंचरत्नांनी झाड लावलं, हरिनामाचं जे झाड लावले ते कुठेतरी प्रत्येक भजनी बुवा आज ते जोपासायचं सांभाळायचं काम करतोय. त्यामुळे माझ्या तरी दृष्टीनं खयची लाईन वेगळी नाही, फक्त सगळे आपण एका अजेंड्याखाली ते फक्त त्या पांडुरंगाचे भक्त आपण म्हणून आज या ठिकाणी भजन करतोय बुवा. या ठिकाणी माझे आमच्या जयराम घाडीगावकर बुवांचे कोरस झरकरी आज वीरसेन देवळेकर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतोय. आणि आज माझं बुवा भाग्य आहे नाही काय बुवा, हे पोपटा जरा पेन बाजूक ठेव, सुरुवातीपासून कसला लिहितो हय बघ, एक कागद नाही, फक्त एवढं कागद दिला ना.
या ठिकाणी या चाळीचे मालक प्रसादजी सावंत यांचे देखील वडील, आताच मला माहिती समजली, धोंडू सावंत बुवा अतिशय त्या काळात भजनी बुवा होऊन गेले. अतिशय त्यांचे देखील या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून त्यांना देखील आदरांजली वाहतो. खरोखर आज माझं भाग्य आहे, माझे आजोबा जयराम बुवा घाडीगावकर, त्यांचं मी नातू बुवा, आणि आज कर्मधर्म सहयोगान ही बघ व्यक्ती आहे बसली आहे, हे माझे मामा. पण आज ही हार्मोनियम पेटी जी वाजवतोय बुवा, त्या जयराम बुवा घाडीगावकर यांची ही हार्मोनियम आहे. जरा जोरदार माझ्या भावांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण हे कुठेतरी बुवा आपण या ठिकाणी समाधान वाटतं की कुठेतरी आपण भजनात काहीतरी कमवलं. तुझ्या हातात घड्याळ, पण बुवा सांगितल्याप्रमाणे अतिशय सुंदर, माझ्या परीन मी काय जमात तेवढा करीन, तुझ्या परीन जा जमात तू कर, पण लक्षात ठेव पहिली सुरुवात मागा तिथं केलंय, तुका माहित आहे पहिल्या सुरुवात तुका नोटवर टाकलो होता, त्यामुळे व्यवस्थित बुवा चांगली या चाळीतील सगळ्यांना अगदी तृप्त करून आपण या ठिकाणी आज जाऊया, एवढी तुम्हाला बुवा ग्वाही देतो सगळ्यांना. धन्यवाद. या ठिकाणी भजन घेतोय आणि नंतर बुवांकडे बारी देतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाथ रे गजानना वाजे.
घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. तारवकरी मोरकांची उभवली उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम. सारे मगरे रे प मगरे गरी सा रे म प नि ध प ध प मगरे रे म प नि.
सहज सुखाचा भोगी कुणी स्वयंप्रकाशी तो तारा. चैतन्याचा गाभारा भरपंथातुनी स्वप्न उद्याचे एक रे पाखरा. हरी राजा राम. सावळे राम रामकृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. सावळे राम रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी. धन्यवाद.